शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी राहुल पाटील, कृषी भारत राहूल या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो आज तारीख आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आज मी लागण म्हशींचा बाजार दाखवायला आलो आहे मित्रांनो धुळ्याला. तर धुळ्याचा लागण म्हैस बाजार भरलेला आहे. इथं भरपूर शेतकरी आपल्या लागण म्हशी विकायला येतात, खरेदी पण करायला येतात आणि काही छोटे मोठे व्यापारी पण या ठिकाणी आपल्या लागण म्हशी विकतात मित्रांनो. तर लागण म्हशींचा मोठा बाजार आहे मित्रांनो आणि मंगळवारच्या दिवशी भरतो. तर आपल्याला खरेदी करायला जर यायचं असेल तर मंगळवारच्या दिवशी तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल मित्रांनो. तर काही माहिती करता आपण आपला नंबर ॲड केलेला असतो व्हिडिओमध्ये, तर मला पण फोन करून तुम्ही विचारू शकता. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओवर नवीन असणार, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो म्हशी भरपूर आलेले आहेत, आतून येत आहेत. सकाळच्या अजून बारीक साडेआठच झालेले आहेत, तरी सकाळ सकाळी भरपूर म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. यार कितने महीने की लागन है?
पाँच की
पाँच महीने की लागन है क्या? क्या कीमत इसकी?
कीमत है पिचासी हजार भाई.
पचासी हजार. चेक करके दिखाएंगे क्या?
हाँ, चेक करके दिखाएंगे. हाँ हाँ.
बघा मित्रांनो, म्हैस चांगली, क्वालिटी चांगली म्हशीची, आपण मागून पुढून बघू शकता. पचासी में कम ज़्यादा हो जाएगी?
कम ज्यादा हो जाएंगे, पंचासी में कम ज्यादा हो जाएंगे बस.
अच्छा, तो नंबर बोलो आपका.
नंबर बोल भाई.
Double nine six double zero three nine five double seven. मित्रांनो नंबर दिलेला आपण बघू शकता. म्हैस जास्त करून या ठिकाणी तुम्हाला तीन चार महिन्याच्या लागण म्हशी भेटतील मित्रांनो, पाच महिन्याच्या पण भेटतील. तर लागण म्हशींचा बाजार चांगला आता भरायला लागला आहे मित्रांनो. किती महिन्याची लागण आहे? पाच महिन्याची आहे का? बघा मित्रांनो, पाच महिन्याची लागण म्हशी आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. काय किंमत हिला?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. बरं, कमी जास्त करून घेणार? बरं, पासष्टपर्यंत. फोन नंबर सांग.
ब्याण्णव सव्वीस सोळा एकतीस एकोणावीस एकोणावीस.
ब्याण्णव सव्वीस सोळा एकतीस एकोणावीस. काय नाव?
पवन.
पवन भाऊ. मित्रांनो बघू शकता. तुम्ही कुठले?
आम्ही नागावचे.
नगावचे. तुम्ही तुम्ही पण नगाव. काय नाव आपलं?
मी कोळत्याचा आहे.
कोडत्याचे आहेत का? बरं, काय म्हशी घ्यायला आलेत का तुम्ही?
म्हैशी घ्यायला आले.
म्हशी म्हशी घे, आपल्याकडे म्हशी राहतात ना.
बरं, तुमच्याकडे म्हशी राहतात का?
मग म्हशी मग पाच म्हशी आणले.
मानले आहेत का विकायला? लागण आहेत का पाची?
लावण.
बरं, घेऊ त्यांचा पण व्हिडिओ घेऊ आपण.
चालेल.
चालेल, बोलवा. किती महिन्याची लागण आहे सेट?
साडेचार महिन्याची.
साडेचार महिन्याची का? काय किंमत सांगायला?
सांगायला एक लाख.
एक लाख सांगायला किंमत आहे, कमी जास्त करून घेणार व्यवहारात. बघा मित्रांनो, साडेचार महिन्याची लागण, एक लाख किंमत सांगताय.
बरं, फोन नंबर सांगा.
हा.
Phone number.
Phone number?
हां.
अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी.
झिरो सहा.
झिरो सहा.
पासष्ट.
पासष्ट.
अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. बरं, बघा मित्रांनो, जर तुम्हाला आवडत असेल म्हैस, नंबर दिलेला आहे. साडेचार महिन्याची लागण आहे. लाख रुपये किंमत सांगताय, व्यवहारात कमी जास्त करून घेणार आहे. तर लागण म्हशींची बी किमती लई वाढून गेलेले आहेत आता. तर नक्की तुम्ही संपर्क करू शकता जर तुम्हाला घ्यायची असेल तर. सेठ, किती महिन्याची लागण आहे हो? सहा महिन्याची लागण आहे का?
वड पुढं वड.
बरं, काय किंमत सांगायला हिची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. पंच्याऐंशी हजार किंमत सांगायला मित्रांनो. बघा, कमी जास्त होणार का व्यवहारात?
मग होऊन जाईल ना.
बरं, सांगा.
सत्तरशे मागताय.
सत्तरची मागताय का? एकच आहे का मग तुमच्याकडे आता?
हा, आता एकच.
बरं, फोन नंबर सांगा मग.
चौऱ्याऐंशी एकवीस एकोणनव्वद एकोणनव्वद बावन्न शहाण्णव.
चौऱ्याऐंशी एकवीस एक एकोणनव्वद ब्याण्णव बावन्न शहाण्णव.
बावन्न शहाण्णव.
काय नाव तुमचं?
अरुण गवळी.
अरुण गवडी. मित्रांनो, जर तुम्हाला म्हैस आवडत असेल तर नक्की संपर्क करू शकता. त्यांचा नंबर दिलेला आहे आपण. बघा मित्रांनो, म्हैस मोठ्या मापाची, क्वालिटी चांगली दिसते, बघू शकता. सेठ, किती महिन्याची हो? नाही का? आदिल सेठ, नमस्ते.
नमस्ते.
कितने भैंसे हैं आज तेरे तरफ?
सोलह.
सोलह भैंसे है क्या? ये कितने महीने की लागन है ये?
पाँच महीने की.
पाँच महीने की. क्या कीमत इसकी?
एक लाख बीस हजार.
एक लाख बीस हजार. पाच महिने की लागन आहे. बघा मित्रांनो, मुर्रामध्ये पाच महिन्याची लागण, एक लाख वीस हजार सांगतोय. कारण की लागण म्हशींना पण भरपूर भाव आता आलेला आहे या ठिकाणी, आपण बघू शकता. ये रे, कितने कितने महीने की लागन है सब?
पाँच पाँच छः छः महीने की.
सब पाँच पाँच छः छः महीने की लागन है.
पाँच पाँच छः छः महीने की.
और चेकअप करके दिखाएंगे क्या?
सब चेक करके देंगे.
चेक करके देंगे. मित्रांनो, चेक करून देणार, बघू शकता. बघा मित्रांनो, मागून पुढून तुम्हाला संपूर्ण अं, दाखवतो मी. ते किमती वगैरे पूर्ण सांगत नाही, एकच म्हशीची सांगितली. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण दाखवतो. शेतकरी कमी आलेले आहेत. चार पाच महिन्याच्या लागण म्हशी त्या. लाख लाख रुपये किंमत सांगता, पण व्यवहारात कमी जास्त करून घेतात. बघू शकता आपण. बाबा, किती महिन्याची लागण आहे?
आता काय तुला आठ दहा दिवस बाकी आहे.
आठ दहा दिवस. सोळा वर्षी आहे का?
हो.
बरं, काय किंमत तिची मग?
दीड लाख.
दीड लाख रुपये का? बरं, किती वेळा? दुसऱ्यात आहे का तिसऱ्यात?
दुसऱ्यात.
दुसऱ्यात आहे का? बरं, काय दूध बीत किती देईल?
बारा.
बारा लिटर देईल का? एक एका टायमाला सहा लिटर.
हो.
हो का? पहिलं पण बारा दिलेले आहे. बरं, कोणतं गाव तुमचं आलं?
गोडसगाव.
गोडसगाव.
फोन नंबर सांगता येईल का?
हो.
हां, सांगा फोन नंबर.
सांग रे, फोन नंबर सांग.
सत्याहत्तर सदुसष्ट
पंच्याण्णव बेचाळीस चौऱ्याहत्तर.
पंच्याण्णव बेचाळीस चौऱ्याहत्तर. मित्रांनो, नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला म्हैस आवडत असेल संपर्क करू शकता. तोलावरची म्हैस आहे मित्रांनो. किती महिन्याची लागन दादा?
हो ना.
मालक हे आहेत का?
तोलची.
तोलावरची आहे का?
हा.
आठ दहा दिवस घेईल का?
हा.
काय किंमतीची?
तिची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. कमी जास्त करून घेणार.
हो.
कोणतं गाव तुमचं?
आम्ही बांबोरी.
बांबोरीचे आहेत का? बघा मित्रांनो, म्हैस म्हैसीची क्वालिटी चांगली आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल नंबर देतो त्यांच्यावाला. नंबर सांगा दादा तुम्ही तुमचा.
भैया, नंबर सांग रे.
त्र्याऐंशी एकोणतीस शहाऐंशी त्रेपन्न एकतीस.
शहाऐंशी त्रेपन्न एकतीस.
बरं, तर मित्रांनो बघू शकता आपण किती वेळ जापात आहे आता जनेल तर दुसऱ्यात का तिसऱ्यात?
तिसऱ्या.
तिसऱ्यामध्ये जनेल. बरं, काय कॅपॅसिटी राहील दुधाची? पहिले किती दिलंय?
ती सात सात.
सात सात लिटर दिले का? बरं, सात सात लिटर दुधाची कॅपॅसिटी राहणार मित्रांनो. बघा एका टाइमचं मग चांगली. जर तुम्हाला आवडत असेल, खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे त्यांचा, त्या नंबरवर संपर्क आपण करू शकता मित्रांनो. बरं, किती दिवस गेला? आठ दहा दिवस गेल का जनाल?
पाल्ली.
बरं, बघा तोलावरची म्हैस आहे मित्रांनो, आठ दहा दिवस घेईल. काय किंमत सांगायला?
पंच्याण्णव या.
पंच्याण्णव हजार का? बरं, कितव्यात जनेल ते आता, दुसऱ्यात का तिसऱ्यात?
तिसऱ्या.
आता तर दुसऱ्याच आहे.
फोन नंबर सांगा.
शहाऐंशी ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो नव्वद पाचशे पन्नास.
शहाऐंशी शहाऐंशी ट्रिपल झिरो नव्वद पाचशे पन्नास. मित्रांनो बघू शकता, जर तुम्हाला म्हैस आवडत असेल नक्की आपण संपर्क करू शकता.
आले.